हे पिलू, पिलू दाखव कुठे आहे, कुठे आहे, काय काय हम्म, काय दाखव. अयो ते बघा तिथं पाल आहे तिथं समोर, तिथं दिसत नाहीत. हा थांबा मी झूम करून. ती तिथं वर कोपऱ्यात पाल आहे अंदाज. हो मम्मा तिथे दिसत नाही. हे पिलू पाल कुठे आहे? पाल नाही. अयो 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 दाखव. ती तिथं वर पाल आहे, त्याला दिसली काय माहिती कसं. तर तो सगळ्यांनाच दाखवायला लागलाय पाल पाल आवाज देऊन. पिलू कुठे आहे पाल? कुठे आहे? कुठे आहे पाल? पाल कुठे आहे? आवाज ये, ये पालीला ये म्हण, ये पाल ये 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 आवाज आहे ना, पालला आवाज येतो इथे. आणि त्यांनी पाल बघितली तर तेव्हापासून तो पाल पालच करायला लागले सगळ्यांनाच. हे बघा बाहेर सगळे बसले, त्याला सगळ्यांना पाल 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 पाल
तर तो काय म्हणे,
सगळ्यांना बोलवतोय तो, पण त्याचं कोणच ऐका नाही.
पण लावू नको म्हणे. मी माझ्या वस्ती लावले म्हणे.
सगळ्यांना आवाज येतोय पाल पाल पाल. मी
मम्मा हो हो कुठे कुठे कुठे?
पाल पाल तिथं वर पाल.
पाल पाल दाखवते, कोणीच ऐकत नाही लेकर.
नको नको राहू दे पिले, राहू दे. ते पाल तिथं वर आहे, राहू दे.
बॉटल ऐकू येत नाही बाहेर ते.
काय
बॉटल लागली त्याला.
बॉटल मध्ये किती ताण लागली. सुदेश सुदेश इकडे
हम्म.
त्याला पाणी दे, पाणी. अय त्याला पाणी दे ना, मी व्हिडिओ काढते.
मग
नाही
डेंजर आहे. मग इकडे दाखवते कुठं एवढं घाण दाखवते.
पाल दाखवते, यो पाल दाखवतोय.
इथं बॉटल होती हिरवी कुठं आहे?
नाही ती मावशीची आपली आहे रान. पालला बघून किती खुश होते ते, नाचायला लागले पालीला बघून. काय नाही ती काय पिलू तिथं? अय
चांगला का दिला जात आहे?
हा बॉटल लहान लहान बॉटल लावून ना तोंडाला.
कुठे पाल?
ती तिथं पाल, ती
बॉटल लय बॅड झाले.
अमाय व ये खाली इकडे ये ये इकडे ये ये इकडे ये.
हे धर, हे धर, हे धर. हे धर.
तिथं पाल.
हे झाकून ठेवू का?
जेवण झालं का तुमचं?
ठीक आहे.
हा.
कसे आहेत तुम्ही?
हे भाजी होते झाकून माझ्या एवढं मी हात लाव.
मस्त मजेत?
हे बी भाजी आली मोठी तर जा. हे भाजी त्यात टाकणं
लय खुश झालाय, सगळ्यांनाच दाखवते पाल, पण त्याकडे कोणाचं
काय आवाज असेल?
नाही आता
लक्ष देत नाही.
हो मग. हा.
नाचतोय. आ हम्म.
हे आलते ते हे नाही ना
हा हा इकडे इकडे इकडे.
मर.
हा.
काय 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 काय
दरमाळ केली ना तिची, दरमाळ केली होती ना तिची.
हा.
कालंका देवी संग लग्न लावलं तिचं, लग्न लावलं ना कालंका देवी संग.
आवाज दे. ए सुद्या सुद्या म्हण, सुद्या म्हण, सुद्या म्हण बरं.
एवढा इंगळ खाली इथून तिथपर्यंत आणि एवढा गमीला भरून इंगळ वरून टाकायचे.
हो. हम्म. तिच्या अंगावर तिला चटणी नाही होत का?
हा, नाही, तिच्या अंगावर टाकायचे आणि निस्त्यात नाचायचे.
इथं आमच्या इथं बघा हे बदामाचं झाड इथं वर.
अरे बापरे.
विचार हे भावला विचार की
अरे तो पाहिलं असं.
तर तुझी गोष्ट तुम्ही
का दिसत नाही तो अंधाराने.
पाहिली होती का माझी? निस्त्यात नाचली होती तर तू
नाही बाई.
मग तू अशी शूटिंग करून काढली नाही का?
झोपला होतास वर. काढायची होती ना, पण ते तेव्हा पैसे लय होते, पैसे त्या टायमाला नव्हते द्यायला.
सुदेशाला बघ मी आले.
मोबाईल.
हे होता की तू होता का सुरेश?
नाही,
त्यावेळेस मोबाईल आलते का?
मोबाईल ना होते, मोबाईल होते, नव्हते मोबाईल आहे ना.
नव्हते मोबाईल त्यावेळेस.
तेव्हा फोन नव्हते एवढे.
हे हे आलता भाऊ बी आला होता, लय जण आले होते ना.
हे बघा इथं बदामाचं झाड वर.
हे विचार असं फुलून पोरगी बघायला
ऊन आहे खूप म्हणून इथं मस्त बदाम. हे सगळे बदाम पडले त्याच्यावर.
होते. करून नाचायची, किती बाहेर काढायची ते अंगावर वीस टाकायची
हे शी.
ऊन आहे लय ऊन आहे.
तिच्या
उन्हामुळे सगळं काय दिसत नाही.
लाकडाचे तयार केले
हे बदामाचं झाड मस्त इथं. इथं बदाम. ओ आले आले. इथनं नाही ते मला आवाज येते. इथनं बघितलं वरून.
तुझा गुरु
आले आले मम्मा आले. नाही ते आले आले
कोण्या गावचा?
तिकडचंच आहे.
आले.
ते गुरु केला, तो गुरु टाकायचा अंगावर असं इंगळ परत भरभर टाकायचा.
पप्पाला सांग आले आले. <laughs> हे इथं बदाम मस्त आहे.
ते असं टाकायचं, इंगळ टाकायचा वरून इंगळ हे सगळ्या बाया कळल्या.
इथं लय मोठं आहे बदामाचं झाड म्हणून तर इथं नाही का ऊन पडत नाही खाली.
तिकडे बघायला लागले.
सावली आहे मस्त. ऊन वाटत पण नाही.
कागद फुटले, हे कागद फुटले आहेत ना गुरुना.
छान वाटतं एकदम मस्त. जेवण झालं का नाही तुमचं? कसे आहेत तुम्ही?
घरी घरी केलंय आमच्या.
आम्हाला आज बाहेर जायचं होतं देवाला,
बोकड कापला होता, मंडप टाकला होता. मंडप टाकून मग माती त्या गुरु संग लग्न, कालंका देवी संग लग्न लावलंय.
पण काय आता नाही गेलो, कॅन्सल झाला आजचं. त्यांची गाडी ते म्हणले संध्याकाळी, संध्याकाळी थोडी असतं देवाला.
कालंका देवी संग
ते इथनं खूप लांब आहे ना, अमरावतीला आहे, अमरावती.
असं आहे करायचं ना. आम्ही
नाही राहत.
येत आहे आले की अंगामध्ये आले किती अंगातले कपडे काही बी असू दे, हे सगळं पाणी काढून काढून हे पटकन हा हा
मग कॅन्सल झालं. आता बघू उद्या म्हणते जायचंय. आता उद्या कधी जायचं काय माहिती.
त्याची अंगातले कपडे काढले नाही ते फतेपूर, तुला माहिती फतेपूरवाली
कपडे नाही काढत, ह्या बांगड्या बिंगड्या सगळं
ती
जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असेल त्यांनी
अंगातलं कपडे.
ती बाई पोरगी त्याची.
सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, लाईक करा व्हिडिओला.
त्या नाही कुवारी होती ना ती, का बाई कुवारी होती.
आम्हाला उद्या घरी पण जायचंय तर बघू.
बाई होती तिकडे ना, ते शेजारची बाई त्या नवरा संग होती ती बाया.
इथं गुणवंत बाबा म्हणून देव आहे बघा अमरावतीला, लखनवाडी, लाखनवाडी, लाखनवाडी वाटतं, लखन नाही लाखनवाडी का काय, तिथं जायचं.
ती बाई त्या कुणा जाऊन ठेवली तिला केली त्या बाया केली आल्या घरी
सगळी आम्ही तयारी केली, सगळं केलं, जेवण इथे बनवलं किती जायचे म्हणून.
कसं काय तुम्ही केलं त्या बाईला किती हे केलं म्हणून शनी अंगावर गेला
आणि ते म्हणले नाही आम्हाला पाच सहा वाजता बाहेर गेलेत, पाच सहा वाजणारे गाडीवाले.
टाका म्हणजे सगळ्या
गाडी केली ना तर ते म्हणले पाच सहा वाजता.
कोण आली घरी
मग रात्रीचं कुठे जायचं, रात्रीचं थोडी असतं. मग आता उद्या सकाळी सकाळीच म्हणलेत चार पाच वाजता जाऊ.
आता मग पुन्हा सांग म्हणे माझ्या नाव म्हणे, मी कुणाला नाही म्हणे.
बघू आता चार पाच वाजता जायचं कसं.
हो कोण? हा.
ऐक ना, अंगावर गेला तुम्ही टाकलं तर बाईच्या अंगावर वाघ गेल्या आणि सगळंच गेलं.
हा.
माय पत्ता केलं बघ आता इतकी राहते आईस पीस मस्त. साधी पाय पडायला बी येत नाही.
तीन लग्न झालं ना आता बाईचं?
कोणाचं तीन नाही का तीन जुळे बाळ झालेलं तिला, तीन झालेले आहेत ना जुळे.
नैतिक हाय खाली खेळतोय नैतिक.
एक
त्याने मला बघितलं तिथून आवाज येत होता आता त्याच्या पप्पाकडे.
ते आता काय झालं, ते लेकरं बाळ झाले तिचे, ते ध्यान देत नाही ती लेकरामध्ये असती तर.
नवरात्रामध्ये मग
नवरात्र किती सांगतो ते
आता उद्या परत मला यायचंय पुण्यामध्ये.
आणतो लोक.
हा
बघितलं तुम्ही माझं सासर कसं आहे कसं नाही, सगळं तर दाखवले मी तुम्हाला.
सगळं सांगते ती, काय काय नाही सगळं सांगते.
मग मग विचारा मग.
माझे सासरे दाखवले, माझे मावशी.
ते बाप म्हणतो काय नको तसं करू, आणि लोक तुझ्या जीवन काय करतोय बाबा नाही.
मग तू कसं तू तुला बोल तू बोलत नाही का तू?
मग मी बसायला विचारत असते ना, मग सांगते ना सगळं. मग म्हणते आता मागच्या वेळेस रात्री आमच्या गावात लय आहे त्यांच्या घरात धोका हे ते आहे
चला नैतिक तंग करतोय तर मी जाते. भेटू आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
धोका लय आहे ना, कुठं जाते ती करण्याकडे काय करते, तिच्यामुळं काहीच होत नाही.
आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज.
ती म्हणते ना काय तुम्ही झालं का म्हणते तुम्हाला माय लय होते करतात म्हणते, मोठमोठ्याने ओरडू ओरडू मोठमोठ्याने ओरडते ऐकत होतं.
धन्यवाद.